खुद्दार मेरे शहर का फाकों से मर गया, राशन जो आ रहा था वो अफसर के घर गया. चढ़ती रही मजारों पे चादरें तो बेशुमार, बाहर जो फकीर था वो सर्दी से मर गया. चेहरे बता रहे थे कि मारा है भूख ने, मगर हकीम ने कह दिया कि कुछ खा के मर गया. माझ्या देशाची अवस्था सुद्धा हीच आहे. देशात कित्येक बदल झाले, परंतु देशाची परिस्थिती ही काही बदललेली नाही. कुणीतरी सरकारला म्हटले होते की जनतेला फुकट राशन आणि तमाशा द्या, जनता आपोआप विद्रोह करणं विसरेल. आणि सरकार आज तेच करते, जनतेला फुकट राशन आणि तमाशा देते, ज्यामुळे जनता आपले अधिकार विसरत चालली आहे. आणि आपली ही लढाई राशनाची नसून प्रशासनाची आहे हे लक्षात असू द्या. त्याच पार्श्वभूमीवर आम्ही महाराष्ट्रामध्ये स्वराज्य Talks या यूट्यूब चॅनलची सुरुवात केली आहे, ज्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्रातील असे व्यक्तींना शोधत आहोत जे समाजात बदल आणि देशाला सुजलाम सुफलाम करू शकतात. त्यांचे विचार आम्ही या देशाच्या तळागाळापर्यंत पोहोचवणार आहोत आणि त्यांच्या समस्याचे समाधान आम्ही सुद्धा त्यांच्याकडून मागून घेणार आहोत. स्वामी विवेकानंदांनी म्हटले होते, देशात क्रांती एक जागरूक युवकच करू शकतो. त्यामुळे या युवकाच्या उपक्रमाला प्रतिसाद द्या, या चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करा. बोलतो उभे राहून रोकटोक माणसात त्यांच्या, मी त्यांच्या पिंजऱ्यात पाळलेला नाही. रक्ताने सिंचून उभा केलाय देश माझ्या बापाने, घरात दडून बसणाऱ्यांची मी अवलाद नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.